नमस्कार, मी Sharad Ponkshe, RASHTRAY SWAHAमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पहलगामचा जो काही हल्ला झाला आणि मग त्यावेळेला अतिरेक्यांचा हल्ला, दहशतवाद्यांचा हल्ला, दहशतवादाला धर्म नसतो अशा पद्धतीच्या गोष्टी सुरू झाल्या. पण पूर्वी या दहशतवादाला उत्तर म्हणून हिंदू दहशतवाद नावाचे एक टूम काही राजकारण्यांनी सुरू केली होती. त्यावेळेला मात्र हिंदू दहशतवाद जास्तीत जास्त लोकप्रिय करण्याचा प्रयत्न करण्यात आला. त्यावेळेला मात्र त्या दहशतवादाला हिंदू दहशतवाद नाव देताना अत्यंत आनंदाच्या उकळ्या काही तथाकथित पुरोगाम्यांच्या पोटात उठत होत्या. मला एक गोष्ट आठवते, म्हणजे आता काही चांगले मुसलमान आहेत, खूप चांगले मुसलमान आहेत, मग त्यांची काही उदाहरणं पण दिली जातात, मग काही ठराविक नावं आहेत, ती नावं कायम आपण घेत असतो. पण मला माझ्या डोक्यामध्ये काही विचार सुरू आहेत, ते आज मी तुमच्याबरोबर वाटून घेणार आहे. एका घरामध्ये शंभर उंदीर घुसलेले आहेत आणि हे शंभर उंदीर, उंदरांचं कामच आहे कुरतडणं, खाणं, कपड्याला त्यांची वस्तूंची वाट लावणं, आणि ते यथेच्छ हैदोस घालतायत घरामध्ये. घरातल्या सगळ्या वस्तूंची, कपड्यांची, फळफळावळांची, भाज्या ठेवल्या आहेत त्या भाज्यांची, सगळ्यांचा सत्यानाश करतायत. कुरतडून कुरतडून खाऊन हैदोस घालतायत. पण त्या शंभर उंदरांमध्ये दोन उंदीर खूप चांगले आहेत. ते दोन उंदीर प्रामाणिक आहेत, मनापासून ते कुरतडत नाहीत, त्यांनी एकही वस्तू कुरतडलेली नाही, त्यांनी विध्वंसक एकही कृत्य केलेलं नाही. आणि हे आहे, म्हणजे याच्याबद्दल हे अमान्य करण्याचं काही कारण नाही की ते दोन उंदीर असे आहेत. पण मग मला असं वाटतं की त्या दोन चांगल्या उंदरांसाठी अठ्ठ्याण्णव कुरतडणारे उंदीर आपण सहन करायचे का?
तर हा विचार करत असताना माझ्या डोक्यात एक विचार येतो की आम्ही इतकी वर्ष, म्हणजे स्वातंत्र्याला अठ्ठ्याहत्तर वर्ष झाली, अठ्ठ्याण्णव उंदीर आम्ही सहन करतो आहोत. का? कारण ते दोन उंदीर चांगले आहेत म्हणून, नो डाऊट. फक्त अठ्ठ्याहत्तर वर्षच आपण सहन करतो आहोत का? तर नाही. जवळजवळ काहीशे वर्षांपूर्वी हे उंदीर आमच्या देशात शिरले, आक्रमण करून शिरले, घुसले. नुसतेच घुसले नाहीत तर काहीशे वर्ष ते या देशामध्ये हैदोस घालतायत, कुरतडतायत. पण या काहीशे वर्षांमध्ये अठ्ठ्याण्णव कुरतडणाऱ्या विध्वंसक उंदरांची संख्या मात्र काही हजारो लाखो पटीनं वाढली. पण दोन न कुरतडणाऱ्या, न विध्वंस करणाऱ्या दोन चांगल्या उंदरांची संख्या मात्र वाढली नाही. त्याचं प्रमाण मात्र ते दोन टक्के ते दोन टक्केच राहिलं. आणि आम्ही मात्र प्रत्येक वेळेला हिंदू सहिष्णू असल्यामुळं त्या दोन टक्के चांगल्या उंदरांसाठी अठ्ठ्याण्णव टक्के उंदरांना वाईट म्हणायला तयार नाही. मग आता जबाबदारी ही आमची आहे का त्या दोन चांगल्या उंदरांची आहे? तर मला वाटतं की त्या दोन चांगल्या उंदरांची ही संपूर्णपणे जबाबदारी आहे की त्यांनी आता त्यांची संख्या वाढवली पाहिजे. त्या दोन चांगल्या उंदरांच्या हे लक्षात आलं पाहिजे की ह्या बाकीच्या अठ्ठ्याण्णव टक्के विध्वंस करणाऱ्या, कुरतडून कुरतडून सत्यानाश करणाऱ्या उंदरांमुळं आमच्या दोन उंदरांकडे सुद्धा समाजाचा बघण्याचा दृष्टिकोन हा वाईट आहे, घाणेरडा आहे. आणि ह्यामुळं आता मला काय करायला पाहिजे, त्या दोन उंदरांनी विचार केला पाहिजे की आमची संख्या वाढवली पाहिजे आणि त्यासाठी त्यांनी स्वतःचं आयुष्य वेचलं पाहिजे, त्यांनी प्रयत्न केला पाहिजे. आता ह्यापुढं आम्ही प्रयत्न करणार नाही. ह्यापुढं आम्ही त्या दोन चांगल्या उंदरांसाठी अठ्ठ्याण्णव उंदरांना सोडणार नाही. ती मानसिकता आता आमची राहिलेली नाही. आम्ही आमचं जेवढं कुरतडायचं आहे ते सगळं कुरतडून दिलेलं आहे. कुरतडून कुरतडून सत्यानाश जेवढा व्हायचा आहे तेवढा आमच्या घराचा, हिंदुस्थान नावाच्या घराचा सत्यानाश काहीशे वर्षांमध्ये करून झालेला आहे.
हा टेररिस्ट हा काय एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर आलेला नाही आहे. मोहम्मद घौरी हा एक टेररिस्ट होता, औरंगजेब टेररिस्ट होता, कुतुबशाह, आदिलशाह, निजामशाह, अफजल खान, शाहिस्ते खान, सगळे हे सगळे उंदीर हे कुरतडणारेच आहेत, विध्वंस करणारेच आहेत. त्यामुळं आता ह्या उंदरांना ठेचून ठेचून मारणं आणि देश स्वच्छ करणं हे आमचं परम कर्तव्य आहे. आता या उंदरांकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलायचं काम आमचं नाही, ते त्या दोन चांगल्या उंदरांचं आहे. त्या दोन चांगल्या उंदरांनी त्यांची संख्या दोनाची चार, चाराची आठ, आठाची दहा कशी होईल याचा आता यापुढे विचार केला पाहिजे. आणि जर ते विचार करणार नसतील आणि ते जर त्या अठ्ठ्याण्णव टक्के उंदरांना घाबरून राहणार असतील किंवा योग्य प्रकाराने नको त्या वेळेला मौन साधण्याचं काम करणार असतील, गप्प बसून राहणार असतील, तर मग त्या अठ्ठ्याण्णव टक्के उंदरांना आम्ही मारू, त्यावेळेला ते दोन उंदीरसुद्धा मरणार, त्याला पर्याय नाही. ही जबाबदारी उंदरांना मारणाऱ्यांची नसून ते जो कोण दोन चांगले उंदीर आहेत, एक तर ते सगळे एकसारखे दिसतात उंदीर, त्यामुळे ते दोन चांगल्या उंदरांच्या चेहऱ्यावर कुठेही लिहिलेलं नसतं. बरं, इतकी वर्ष हे सगळे कुरतडतायत, त्या कुरतडणाऱ्यांच्या विरोधात ते दोन उंदीर कधी काही आंदोलन करताना पण दिसले नाहीत किंवा ते दोन उंदीर कधी काही लिहिताना पण दिसले नाहीत, त्या त्या दोन उंदरांनी कधी काही प्रयत्न केलेला पण दिसला नाही. तर त्यांनी आता पुढाकार घेऊन प्रयत्न केला पाहिजे. ते जेव्हा बाकीच्या काही वेळेला अतिशय छान जे दोन उंदीर भाषणं करत असतात किंवा बोलत असतात विविध ठिकाणी, ते नुसतं बोलणं एवढंच न करता आता आमचा प्राण गेला तरी चालेल, पण आम्ही दोन उंदरांची संख्या वीसवर नेऊ, दोनशेवर नेऊ, दोन हजारावर नेऊ, ह्याच्यासाठी आता त्यांनी बलिदान देण्याची गरज आहे. पण उंदीर आता आम्ही मारणार. त्या दोन चांगल्या उंदरांसाठी अठ्ठ्याण्णव टक्के उंदरांचा हैदोस आता आम्ही सहन करणार नाही. दोन उंदीर चांगले आहेत हे आम्ही अमान्य केलेलंही नाही, करणारही नाही. पण किती वर्ष, कितीशे वर्ष आम्ही त्या दोन चांगल्या उंदरांकडे बघून अठ्ठ्याण्णव टक्के उंदरांचा हैदोस सहन करणार आहोत. बास बास.
आता आमच्या देशाची धुरा आम्ही ज्यांच्या हातात दिले त्यांनीसुद्धा याचा विचार करायला पाहिजे की अठ्ठ्याण्णव टक्के उंदरांचा नाश करायचा का दोन टक्के उंदीर शोधून सापडत नाहीत म्हणून अठ्ठ्याण्णव टक्के उंदरांना पोसायचं. पटलं तर घ्या, गोष्ट आवडली उंदरांची तर शेअर करा. मला काय म्हणायचं ते तुम्हाला बरोबर कळलेलं आहे. बस, विविध विषयांवरती अशीच मी माझी मतं मांडत राहीन. काही घाणेरडे लोक असतीलच, खाली विष्ठा टाकायला येतीलच, ती विष्ठा त्यांना टाकू दे, तीच सवय आहे त्यांच्यावर, तेच संस्कार आहेत, हरकत नाही. इथेच थांबतो. जय हिंद.